फ्रेंड्स, जय शिवराय. आज हा माझा पहिला व्लॉग आहे, तो पण आहे खूप खास आणि स्पेशल, जो आहे आजचा डे मीटअप ऑफ फ्रेंड्स, मैत्रिणींना भेटण्याचा आहे. प्लस बघाच तुम्ही पुढे आज कुठे जातोय आम्ही, काय करतोय. ऋतू, मी आणि कझिन सिस्टर. चाय आणली आहे कोणाला? ऋतूने हे बघा इथे चाय आणलेली आहे. 1 2 3 कप, मम्माचा, ऋतूचा आणि या बाबूचा. हा ना, मग बाबू चाय नाही पियत, दूध पितो. बाबू चाय नाही पित, दूध पितो. चला तर मग नंतर भेटूया रेडी होऊन शनी. बा गरम आहे, गरम आहे. असं जायच्या पहिले ऋतूचा मॉर्निंगचा ब्रेकफास्ट पहिले खाऊन करून घेतलं मी. हाय हाय, फायनल लुक. आता आम्ही जातोय आशूच्या घरी. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ऋतू, तुझी टोपी इथेच राहील नाही.
तू कर नंतर, ती या करून आली ना.
हा, त्यांचं ह्यांचं झालं ना, तो करा कमी.
झोपायला काय मला बाहेर सांगायलाच नको. आणि राजूची नाही परी करायची.
ही आहे आशू.
ठीक आहे, झोपतच आली आता. बरोबर, खायला बी येतो बरोबर.
आशू म्हणजे माझ्या कॉलेजची मैत्रीण. आम्ही तिघी बेस्ट फ्रेंड, म्हणजे मी, अश्विनी आणि पूजा, अशा आम्ही तिघी कॉलेजच्या बेस्ट फ्रेंड होतो. आज तिला आपल्या शिवजयंतीच्या दिवशी कन्यारत्न प्राप्त झालेली आहे. सो त्यानिमित्ताने आज बारसा होता.
पाणी घेतला तू ऋतू? पाणी मम्मा पाहिजे?
सुरत पण आता मुंबईसारखी दिसायला लागले. केवढे मोठे मोठे बिल्डिंग आहेत.
पाहिजे तुला?
ते लगेच बोलायला का लगेच झाला.
बाय कुठे?
बाय बाय कुठे आहे? बाईला नेली लागतं खाली.
हो कशाला? खाली नाही. बरं, हा वारा पाहिजे, बाहेर बंद कर.
अशा प्रकारे खूप टाईम नंतर भेटल्यानंतर खूप गप्पा गोष्टी, हसी मजाक वगैरे झाल्यानंतर.
मस्त आहे.
अजून एक आहे.
का दोन दोन?
मग मला पाचवीला नाही यायला भेटला, तुझ्या बेबी शॉवरला नाही यायला भेटलं, इटले एक सोबत बोललो. आवडलं मला हा फ्रॉक लय आवडला, कापड बी स्मूथ आहे बघ.
मस्त आहे.
हे आता कदाच तर तिला नाही यायचं,
थोडा टाइम नंतर.
थोडा टाइम नंतर येईल. त्याच्यावरती लिहिलेला आहे बघ, 6 ते 9 महिन्याचा आहे.
हम्म.
हा येईल, महिना झाला का.
हम्म.
बंद कर.
આવાજ થોડી વાર રહેવાનું.
मावशी आहे, मावशी आहे ना.
એનું બધું સામાન.
ही मैत्रीण आहे माझी. आम्ही जेव्हा सातवीला शिकत होतो तेव्हापासून आमची मैत्रीण झाली होती. हिलासुद्धा खूप म्हणजे मला तर आठवतसुद्धा नाही, खूप वर्षानंतर मी हिला भेटले. खूप भारी वाटलं तिच्या फॅमिलीला तिला भेटूनसुद्धा. आणि अजून
ले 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 मुन्ना आले आपू मुन्ना चाल मुन्ना
તો હવે ક્યારે આવીશ? હમણાં જાય છે.
ले ले मुन्ना ले मुन्ना.
બીજી વાર આવશું આપણે જવાનું હતું.
असं पूर्ण झाला आजचा डे. आपल्या पिल्लूची धमाल मस्ती अशी सगळीकडे चालूच असते. Thanks for watching, bye bye. आत्ता जस्ट आम्ही पोचलो. आत्ता आम्ही आलो आहोत ऋतूच्या मामाच्या घरी, कारण की ऋतू गाडीवरच झोपली होती आणि जी आत्याची मुलगी माझ्यासोबत होती, तर मग तिला तिच्या घरी सोडायचं होतं. सो ऋतूला पण मग मी इथेच घेऊन आली. आता ऋतू उठल्यावरती आम्ही परत जाऊ घरी.